मन आणि शिस्त दररोज एक युद्ध लढतात.
आज नको ना, खूप थकलोय. थोडा वेळ अजून बेडवर राहूया. वर्कआउट उद्यापासून करू, कामही नंतर करूया.
हे तू नाहीस बोलत, तुझ्या भावना बोलत आहेत आणि भावना खोटं बोलतात.
पण आजचा दिवस स्किप केलाय तर काय फरक पडतो? एक दिवस आराम घेतला तर काही बिघडणार नाही ना?
अजून एक आणि हळूहळू स्वप्न मागे पडत जातं. क्षणभरचा आराम उद्याचं भविष्य चोरतो.
पण मला मोटिवेशनच नाहीये. आज मन लागत नाहीये.
शिस्त मोटिवेशन शोधत नाही. ती थकवा पाहत नाही. ती मूड विचारत नाही. ती फक्त एक गोष्ट करते, ती रोज हजर राहते. हो, ते अनकम्फर्टेबल आहे. घाम येतो, मन ओरडतं, पण लक्षात ठेव, प्रगती नेहमी अस्वस्थतेतच जन्म घेते.
मग मला काय करायला हवं?
प्रत्येक रेप, प्रत्येक पान, प्रत्येक छोटंसं पाऊल हे स्मॉल नाही, हेच तुझं फ्युचर घडवतं. मूड फॉलो करून लाईफ बनत नाही. मूड फॉलो करणारे फक्त कारणं देतात. कोणीही मोटिवेशनमुळे सक्सेसफुल होत नाही. जेव्हा मोटिवेशन मरतं तेव्हा शिस्त काम करते. भावना आज आहेत, उद्या नाहीत, पण शिस्त दररोज तुला जिंकवत राहते. भावना fade होतात, पण शिस्त compound होते आणि शिस्त नेहमी जिंकते.